असलेली जी मंडळी आहे खाली आपल्या नांदेड जिल्ह्यात आहे, दुसरं कोण असणार आहे तिथं, आणि प्रत्येक जण आपल्या आपल्या हिस्साला किती जास्तीत जास्त येईल तेच प्रयत्न करीत असते. मग आमची मंडळी का करत नाही? आम्ही का गप्प बसलो तिथं? आज मला सांगा, त्यांच्या त्या मंडळींचा प्रभाव राजकारणामध्ये आहे, त्यांनी आजपर्यंत ते सगळं करून घेतलं, आजही ते करायला लागले, आजही त्यांचा प्रभाव संपलेला नाही. ते राजकारणात आहेत, त्यांच्या प्रभावाद्वारे ते घ्यायलेत, पण आपण ओरडल्याशिवाय आपल्याला तरी कोण देणार आहे?
म्हणजे तुम्ही नाव न घेता अ, अशोकराव चव्हाण या- हेच म्हणून
अहो, एकटे अशोकराव काय, एकटा अशोकराव थोडीच आहे. त्यांना जी ताकद इतरांनी दिली, त्या जिल्ह्यानं दिलेली आहे, त्याच्या जोरावरती ते करायला लागले. मला सांगा, तिथे ती सगळी विरोधी पक्ष नेते एकत्रित येतात, अशोकरावला या प्रश्नावरती सपोर्ट करतात. आज जसं आम्ही सगळे एक दोन सगळ्या विरोधी पक्षासहित आम्ही व्यासपीठावरती आलो, तसंच हा प्रश्न सुद्धा आपण या ठिकाणी मांडला पाहिजे आणि आपल्या हिस्साला पाणी भेटलं पाहिजे.
तुम्ही आता
पुढची आमची भूमिका आहे. तुम्ही पाहिलं असेल आमच्या मोर्चामध्ये आम्ही जेसीबी सुद्धा आणली होती. जर हे टेंडर झालं आणि जास्तीच शासनाने जर अवगणित जर केलं तर सापळीचा हर्ष जे झाला तेच होणार आहे. आम्ही तुम्हाला सांगतो, तो बांधारा होऊ देणार नाही. त्यासाठीच दाखविण्यासाठी आम्ही जेसीबी इथं आणली होती. आम्ही उद्या पाडल्या सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. हेच आम्हाला या जेसीबीच्या निदर्शनातून दाखवायचे. त्या जेसीबी हे आमचं एक प्रतीक आहे, हे प्रतीक म्हणून आम्ही दाखवतोय.